दरवर्षी देवांग कोष्टी समाज चौंडेश्वरी मंदिर आणि बोर्डिंगतर्फे समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सत्कार करण्यात येतो. ज्येष्ठ नागरिकांचं मार्गदर्शन मिळावं आणि त्यांच्याबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतो.
देवांग कोष्टी समाज आणि बोर्डिंग यांच्यातर्फे समाजातील ज्येष्ठ नागरिकांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ढवळे यांनी देवांग कोष्टी समाज संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला आणि कोष्टी समाजासाठी ज्येष्ठ व्यक्तींचं स्थान महत्त्वाचं असल्याचं सांगितलं. रमेश सोनाजी पारखे, कृष्णा जनार्दन गळगे, दिलीप किसनराव रेडेकर, पुष्पा रमेश पारखे, सिंधू महादेव मकोटे, श्रीमती पुष्पा सूर्यकांत कवडे या ज्येष्ठ नागरिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तर डॉक्टर चेतन खारकांडे यांची Kolhapur जिल्हा नेत्ररोग चिकित्सक सोसायटीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी बोर्डिंग उपाध्यक्ष मोहन हजारे, मंदिरचे उपाध्यक्ष राम मकोटे, राहुल कवडे यांच्यासह कोष्टी समाज बांधव उपस्थित होते.